नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आता क्षणातली सर्वात मोठी आणि बिग ब्रेकिंग न्यूज म्हणजे सर्वांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आलेली आहे. ती म्हणजे सर्वांसाठी आनंदाची बातमी, महाराष्ट्रात पंचवीस सरकारी सुट्ट्या जाहीर. तर मित्रांनो, पहा सविस्तर यादी. महाराष्ट्र शासनाने दोन हजार सव्वीस या वर्षासाठी सर्व शासकीय कार्यालयासाठी चोवीस सार्वजनिक सुट्ट्या जाहीर केल्या आहेत. याशिवाय भाऊबीज अकरा नोव्हेंबर दोन हजार सव्वीस बुधवार या दिवशी अतिरिक्त सार्वजनिक सुट्टी जाहीर केलेली आहे. सामान्य प्रशासन विभागाने या संदर्भात अधिसूचना जारी केल्या आहेत. या सुट्ट्या महाराष्ट्रातील सर्व शासकीय कार्यालय, राज्य शासनाचे उपक्रम, स्थानिक स्वराज्य संस्था यांना लागू राहतील. तर मित्रांनो, पहा संपूर्ण यादी. तर मित्रांनो, महाराष्ट्रात पंचवीस सरकारी सुट्ट्या जाहीर करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, ही सर्वांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूया एका नव्या अपडेटसोबत. जय महाराष्ट्र.